जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या गेटसमोर मच्छी मटणाचा स्टॉल, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा गावामध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. ठिकठिकाणी गटार व डबके साचलेले असल्यामुळे गावात रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोटच्या जीवाला शाळेत दाखल करताना पालक निश्चित असतात, त्यांना विश्वास असतो की आपल्या पाल्याला आपण सुरक्षित शाळेत पाठवत आहोत. पण साखरखेर्डा शहरातील शाळांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधाही पुरवण्यात साखरखेर्डा गावात जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळांच्या रस्त्यावरून गीतांजली प्लॉटकडे अनेक नागरिकांना जाण्याकरता व शाळकरी विद्यार्थ्यांनाही शाळेमध्ये जाण्याकरता हाच मुख्य रस्ता आहे. यावर मोठ्या प्रमाणात चिखल व पाणी साचलंय, त्यामुळे विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढावा लागतोय. या प्रकरणात शाळेचे मुख्याध्यापक शेख मुस्ताक व शाळेचे अध्यक्ष मुख्तार शहा त्यांनी जिल्हा अधिकारी व तहसीलदार यांना अर्ज केला, तरीही शाळेजवळील जमीन मोकळी झाली नाही. ग्रामपंचायतीकडेही अर्ज केला तरीही काम झालं नाही. साखरखेर्डा इथं डेंग्यूची साथ पसरली आहे, तसेच कोंबडीची पिसं शाळेच्या आत उडत असल्याने विद्यार्थ्यांना त्रास होतो. अस्वच्छतेमुळे विद्यार्थ्यांची मनं ठप्प झाली आहेत. ही समस्या लवकरात लवकर दूर करा अशी मागणी शाळेचे अध्यक्ष मुख्तार शेख यांनी केली आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जुबेर शहा, साखरखेर्डा, बुलढाणा.
क्या करेंगे अब इसको? ये कितनी परेशानी बच्चों के वास्ते अभी. हाँ. अरे पत्रकार क्या, अपन वो लोग कितनी परेशानी अब ये देखो ना, अभी ये बच्चे कैसे जा रहे हैं, मुर्गा मच्छी मटन है कि नहीं चालू यहाँ?